Sanskar sanskruti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण काही मानवी समस्या असतात त्यांच्यामधली एक समस्या म्हणजे कौटुंबिक वाद याविषयी बोलणार आहोत. तर आजच्या समाजामध्ये एकत्रित कुटुंब पद्धत असते, पण त्या कुटुंब पद्धतीमध्ये एकोपा नसतो, मतभेद असतात, पती पत्नींचं कधी कधी पटत नाही, त्याचबरोबर भावाभावांचं पटत नाही, काहींच्या समस्या असतात की सासू सुनांचं पटत नाही आणि नेहमी वाद ही त्यांची समस्या असते. तर मग आपण काय बरं करावं? तर बघा, आपल्याला आपल्या हाताला 5 बोट आहेत, तर ती जर सर्व सारखी असती तर 5 बोटं आहेत, ती सर्व जर सारखी असती तर आपल्याला काम करता आलं असतं का नाही? तर मग प्रत्येकाचे स्वभाव हे वेगळे असणारच. तर प्रत्येकाच्या स्वभावानुसार आपल्याला जुळवून घेता आलं पाहिजे. त्याच्या काही म्हणणं असेल तर ते आपण व्यवस्थित समजून घ्यायला पाहिजे आणि आपण घरातल्या स्त्रिया ज्या असतात त्यांना आपण मान सन्मान दिला पाहिजे. त्याचबरोबर महिलांनी देखील आपल्या पुरुष मंडळींना सहकार्य केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि ह्या पद्धतीने आपण वागलो तर कुटुंबातील समस्या ह्या सुटतील. मग त्याचबरोबर आपल्याला उपाय काय करायचे आहे? आपल्या घरामध्ये अडगळीचे वस्तू पडलेल्या असतात, बंद घड्याळे असतात, तर आपण त्या घर स्वच्छ करायचं. शनिवारी आपण जाळे जळपट आपल्या घरातून काढून टाकायचे. त्याचबरोबर जर वाद होत असतील तर आपण एक मंत्र नेहमी आपण आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे ऐक्य मंत्र. ऐक्य मंत्र म्हटल्याने आपल्या घरामध्ये एकी निर्माण होण्यास मदत.